नमस्कार मित्रांनो मित्रांनो मला माहिती आहे तुमची सॅलरी कमी आहे, तुम्हाला परिवाराचं संगोपन करणं, फॅमिली चालवणं, फॅमिलीचं बजेट ठरवणं हे खूप अवघड जात आहे. आणि प्रत्येकाचे प्रश्न येत असतात की मला इतका इतका पगार आहे, म्हणजेच वीस हजार ते पंचवीस हजार पगार आहे, तीस हजार पगार आहे, पन्नास हजार पगार आहे, तर या पगारामध्ये मला घराचं संगोपन करणं, परिवार चालवणं किंवा माझं काही वैयक्तिक खर्च करणं हे मला अवघड जात आहे. तर प्रत्येकाने एक विचार केला पाहिजे, आपल्याला पगार कमी आहे तर आपल्याला पगार वाढवता कसं येईल त्यावर आपल्याला फोकस केला पाहिजे, पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट, आपण जर काही गोष्टी नवीन शिकल्या तर त्या शिकल्यानंतर आपल्याला काही गोष्टी मिळत असतात ज्या आपल्याला जॉबमध्ये उपयुक्त पडतात. जसं एक्सेल, जे कम्प्युटर शिकणं किंवा दुसरे काही टेक्निकल गोष्टी असतात तर त्या शिकणं, तर त्या जर शिकलं तर तुम्हाला तुमच्या प्रोफेशनमध्ये त्या गोष्टी उपयोगात येऊ शकतात आणि या गोष्टींमुळेच तुम्हाला सॅलरी ग्रो ग्रोथ मिळत असते आणि या सॅलरी ग्रोथनंतर तुमचं हळूहळू अनुभवही वाढतो. तर सॅलरी कमी आहे, सॅलरी कमी आहे त्यापेक्षा असं रडत बसण्यापेक्षा तुम्ही जर या गोष्टींवर फोकस केला की तुम्हाला काय येतं आणि काय नाही येतं तर तुम्हाला जास्त उत्तम होईल तुमच्यासाठी. कारण जर तुम्हाला ती गोष्ट येतच नसेल, जर समजा आता टेक्निकलचा माणूस जर जास्त पैसे कमवतोय तर हाऊसकीपिंगचा माणूस तेवढाच कमवणार नाही, तो त्याच्यापेक्षा लो बजेटमध्ये मध्येच कमवणार आहे. किंवा जर समजा आपण भारतामध्ये पैसे कमवतोय आणि भारताच्या बाहेर पैसे कमवतोय, या दोघांमध्येही फरक आहे. कारण भारतामध्ये त्याची व्हॅल्यू कमी आहे, त्या कामाची व्हॅल्यू कमी आहे आणि भारताच्या बाहेर जे आपण काम करत असतो त्या कामाची व्हॅल्यू बऱ्यापैकी असते, त्यामुळे त्याची किंमतही तेवढीच असते, त्या कामाची किंमतही तेवढीच असते, व्हॅल्यू जास्त होते. आणि तुम्ही ज्या स्किल्स शिकून गेलेला असतात तुम्हाला तर माहीतच आहे, जरी समजा तुम्ही दुबईला जाऊन साध्या गोष्टी जरी केल्या की ब बकरी चारवण्यासाठी, शेती करण्यासाठी किंवा त्यांच्या फार्म हाऊसमध्ये त्यांची देखभाल करण्यासाठी जर तुम्ही जात असला तरी त्यासाठी तुम्हाला चांगला पगार मिळतो. फक्त त्याचा जी करन्सी आहे, जे त्यांचा जो पैसा आहे तो जास्त मिळत असतो भारताच्या मानाने. तर त्यामुळं तिकडं कोणतीही गोष्ट गणली जात नाही, एवढंच आहे फक्त. आणि गणली जाते पण त्याच्यापेक्षा त्यांना जास्त पैसे मिळतात. जर हा बकरी चरवणाराच त्याला जर दहा दिनार भेटत असतील, किंवा एक्झाम्पल म्हणून सांगतो, दहा दिन दहा दिनार शंभर दिनार जर भेटत असतील तर तिथंच टेक्निकल माणसाला दोनशे ते अडीचशे दिनारपर्यंत मिळतात.
आणि तिथंच तो माणूस जास्त पैसे कमवण्याला कमवायला सुरुवात करतो आणि त्याला ती गोष्ट आवडते आणि ती गोष्ट तो शिकण्याचा प्रयत्न करतो. बघा, माणसाला कुठेही राहून शिकायचंच आहे, पैसा कमवायचाच आहे. पण तुम्ही जर हाच विचार करत राहिला की माझा पगार एवढा आहे, पगार वाढतच नाही, हा जर तुम्हाला पगार वाढवायचा आहे तर या गोष्टी करायच्या, पण तुम्हाला तुमचं बजेटच जर कमी आहे, इतकाच पगार आहे, तुम्हाला इतकाच मिळू शकतो, तर तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत तर त्या इथून पुढच्या व्हिडिओमध्येही सांगणार आहे. पण मागचा एक व्हिडिओ मी सांगितला होता की गरीब माणूस हा अतिशय गरीब बनत जातो आणि श्रीमंत माणूस हा अतिशय श्रीमंत बनत जातो. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. छोटासा व्हिडिओ बनवला आहे, पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारच्या गोष्टी मिळत असतात, अशाच प्रकारचं ज्ञान मिळत असतं, व्हॅल्यू मिळत असते आणि तुमच्या वेळेला तुम्ही जिथं वेळ घालवतात त्या वेळेचा उपयोग इथे उत्तमरित्या होत असतो हे नक्कीच आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच टॉपिकसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.